ठाणे जिल्ह्यातील मुरबाड नगरपंचायतीमध्ये सध्या भाजपा नगरसेवक आणि भाजपाला सोडचिठ्ठी देत नगरपंचायतीवर वर्चस्व स्थापन केलेल्या परिवर्तन पॅनलच्या नगरसेवकांमध्ये वाद रंगला असतानाच आता शिवसेना शिंदे गटाचे नगरसेवक नितिन तेलवणे आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका नम्रता तेलवणे यांनी पत्रकार परिषद घेत माजी नगराध्यक्ष आणि मुरबाड परिवर्तन पॅनलचे राम दुधाळे यांच्यावर जोरदार टीका केली.
पंचायतमध्ये नगरसेवक राहिले दोन तर मागील नगरपंचायतीच्या उपनगराध्यक्ष निवडीसाठी आपण आपल्या विद्यमान पत्नी, त्यासुद्धा नगरसेविका आहेत, त्यांच्यासाठी आपण उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु मुरबाड नगरपंचायतमध्ये भाजपा आणि शिंदे गट अशी युती असून सुद्धा काही नगरसेवकांनी आपल्या विरोधात गेले आणि मतदान केले नाही, तर याबद्दल काय सांगाल?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आमचे पक्षप्रमुख सन्माननीय
एकनाथ
एकनाथजी शिंदे साहेब आणि आमचे क ठाणे जिल्हा प्रमुख सन्माननीय अरविंदजी मोरे साहेब यांच्याशी चर्चा करून कथोरे साहेबांनी आम्हाला, माझ्या पत्नीला उपनगराध्यक्ष पदाचा अर्ज फॉर्म भरण्यासाठी सांगितले.
श्रीकांत खासदार
आणि महारा देशात युतीची महायुतीची सत्ता आहे, देशात महायुतीची सत्ता आहे, महाराष्ट्रातही महायुतीचं सरकार आहे आणि रामभाऊ राम दुधाळे हा नगराध्यक्ष राहिलेला माणूस, याला माहीत आहे महा इथं युतीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, तरी पण त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी जातीचं राजकारण करून आणि पक्षाशी, कथोरे साहेबांशी गद्दारी करून, सेनेशी, शिवसेनेशी गद्दारी करून ह्या माणसानी जातीचं राजकारण करून अपक्ष नगरसेविका काय म्हणतात वा वारे
वारघाटे दीक्षित दीक्षित वारे.
दीक्षिता वारे हिला निवडून आणण्यास मदत केली. हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी शिवसेनेशीही गद्दारी केली आणि कथोरे साहेबांशीही गद्दारी केली. कथोरे साहेबांनी आम्हाला शब्द दिला होता आणि त्यांनी त्यांचा शब्द पाळला. आम्हाला फॉर्म भरायला सांगितले. आता आमच्या नेत्यांशी चर्चा करून आम्हाला त्यांनी ही संधी दिली होती, तरी पण या लोकांनी गद्दारी केली. हे गद्दारच आहेत. या यांनी आतापर्यंत कितीतरी लोकांशी गद्दारी केली आहे राम दुधाळेंनी. जुगल जाखोटिया, अर्जुन शेळके, या लोकांशी त्यांच्या इथं राहून खाऊन त्यांच्याशी गद्दारी केलेली आहे आणि आत्तापर्यंत त्याच्या गद्दारीची फार फार मोठी मोठी उदाहरणं आहेत, समोर येईलच भविष्यात तुम्हाला कळेलच. हा गद्दार माणूस आहे.
आता असं हे झालं की ज्यांनी मतदान केले नाही, जे नगरसेवक सध्या अपक्ष म्हणून एक त्यांनी वेगळा गट स्थापन केला आहे मुरबाड नगरपंचायतमध्ये आणि तेच आपल्या शिंदे गटात येण्यात उत्सुक आहेत, मग तुमची काय यावर प्रतिक्रिया असेल? तुम्ही जे चार नगरसेवक आहात शिंदे गटातले.
आम्ही शिंदे गटाचे आम्ही पाच नगरसेवक आहेत. आता विषय असा आहे का आमचे पक्षप्रमुख एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत. ह्या राम दुधाळेने आत्तापर्यंत शिवसेनेशी इतके वेळा गद्दारी केली, शिवसेनेचा मोर्चा घेऊन गेला आणि बीजेपीचा फॉर्म भरला, त्यावेळेस शिवसेनेची सत्ता आली असती. ह्या माणसामुळे शिवसेनेची सत्ता गेली. आताही शिवसेनेला उपनगराध्यक्ष पद भेटत होता, आताही त्यांनी शिवसेनेशी गद्दारी केली. हा वारंवार शिवसेनेशी गद्दारी करणारा माणूस आहे. आमचे पक्षप्रमुख अशा गद्दार माणसांना घेणार नाहीत, त्यांना या गोष्टी सगळ्या समजतात. ह्या अशा लोकांना आमचे पक्षप्रमुख थारा देणार नाही, हे आम्हाला आशा आहे.
ओके. आता सध्या एक चर्चेला विषय आहे की मुरबाडमध्ये गाजतोय. मुरबाड पंचायत समितीच्या जागेमध्ये नगरपंचायतीचे जे विद्यमान नगराध्यक्ष आहेत यांनीच अतिक्रमण केले असा आरोप होत आहे आणि त्या जागेची शासकीय मोजणी सुद्धा झालेली आहे, तर याबद्दल काय सांगाल?
मी ह्या ही गोष्ट ही बातम्या मी पत्रकार म्हणजे तुमच्या आलेल्या बातम्या मी ऐकल्या, वाचल्या, त्या त्याच्यावरून मला समजलं. पण हे जी लोकं आहेत ही म्हणजे ह्या लोकांना शासन झालं पाहिजे. ह्या जर पंचायत समितीची जागा आणि नगरसेवक नगराध्यक्ष जर अतिक्रमण करत असेल तर त्याच्यावर नगरपंचायत ॲक्ट प्रमाणे त्याला नगराध्यक्ष पदावर सुद्धा राहता येत नाही, नगरसेवक पदावर सुद्धा राहता येत नाही. त्याच्यावर कारवाई ही झाली पाहिजे. अशा लोकांवर कारवाई शंभर टक्के झाली पाहिजे.
दुसरा एक विषय आहे की माजी नगराध्यक्ष रामभाऊ धुदाळे यांनी एक कासगाव येथे जमिनीचे काही खोटे कागदपत्रे बनवून महसूल विभागाची आणि शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे आणि याबाबत गुन्हा देखील दाखल होणार आहे असं समजतंय, तर याबद्दल काय सांगू शकाल?
ह्या माणसाला हा एक नंबर खोटारडा माणूस आहे. आत्तापर्यंत ह्यो गद्दार गद्दारच करत आलाय. याने नगरपंचायतीमध्ये बरेच अशा खोट्या पावत्या बनव, खोट्या परमिशन द्या, हे असे बरेच उद्योग केलेले आहेत. तर हा माणूस जर यांनी असं जर शेतकऱ्यांची फसवणूक केली असेल आणि जर त्यांनी असे खोटे दस्तावेज जर बनवून जर त्यांनी जर जागेचा व्यवहार केला असेल तर त्याला कठोरात कठोर शासन झाला पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ती जागाही सरकार जमा झाली पाहिजे. अशा माणसाला शासन झाला पाहिजे.
मागील अनेक दिवसांपासून बघतोय, शिंदेगट त्याचबरोबर भाजपचे देखील सदस्य म्हणजे नगरसेवक नगरसेविका ही राम दुधाळेंना गद्दारच का बोलतात?
गद्दाराला गद्दार नाही बोलणार तर काय बोलणार? राम दुधाळे अशा पद्धतीचा गद्दार आहे का त्याला कोणी घास भरवला तर त्याच्या पाठीत खंजर खुपसणारा माणूस आहे हा. का याला जुगलभाई जाखोट्या यांनी याला मदत केली प्रत्येक वेळेस, <clears throat> त्यांच्याशी गद्दारी केली. अर्जुन शेळके यांनी तर त्याला पोराप्रमाणे सांभाळला, त्यांच्याशी गद्दारी केली. कथोरे साहेबांनी त्याचा काही संबंध नसताना तीन नंबर वार्डाचा त्याला तिकीट दिला. तिकीट देऊन साहेबांनी अहोरात्र मेहनत करून त्याला निवडून आणला. हा माणूस कथोरे साहेबांशी गद्दारी करायला मागं पुढं बघितली नाही, तो याला गद्दार नाही तर मग काय म्हणणार? किंवा अशा प्रकारचा गद्दार आहे. यांनी खासदारकीच्या इलेक्शनला तेव्हा सन्माननीय खासदार कपिल पाटील साहेब यांना तो एकेरी नावात कपिल या नावाने हाक मारत होता आणि काही काही आवरच्यावर भाषेमध्ये शिवीगाळ केली, ही तुम्हाला पत्रकारांना सगळ्यांना माहिती आहे. आणि असा असून हा माणूस अशा क्वालिटीचा आहे का त्यांच्याकडे सुद्धा पाया पडायला जातो. हा आता हो सन्माननीय खासदार आपले बाळामामा म्हात्रे यांच्याकडे जातो. हा यांच्याकडे कसा, यांच्या बरोबर किती दिवस राहील? हा गद्दार आहे.
प्रश्न.
हा हा त्यांच्याकडेही राहू शकत नाही आणि हे त्याच्याबरोबर गेलेले जे नऊ नगरसेवक आहेत ह्या नगरसेवकांच्या बरोबरही राहू शकत नाही, यांच्याशी पण तो गद्दारी करू शकतो.
वहिनी, आपण सुद्धा या नगरपंचायतमध्ये नगरसेविका आहात, दोन वेळा राहिलेले. काय सध्या ही चालू राजकारण घडामोडी चालू आहेत राजकारणाच्या, याबाबत आपलं मत काय?
जय महाराष्ट्र. माननीय सन्माननीय आमदार किसनजी कथोरे साहेब यांनी जे उपनगराध्यक्षपद देण्यासाठी मला म्हणजे आजच नाही तर गेले दोन तीन वर्ष चाललेलं ही गोष्ट. तर हे लोक बोलतायत की आम्हाला सा साहेबांनी आमचं म्हणजे याच्यानुसार घेतलं नाही, कलेनुसार घेतलं नाही. गेले दोन वर्ष झाले तर साहेबांनी जेव्हा सांगितलं होतं की शब्द दिलं होतं की नंबर मला मुलगीच बोलतात साहेब, तर त्यांनी सांगितलं होतं माझ्या मुलीला म्हणजे बसवायचं आहे उपनगराध्यक्षपदावर. महायुतीची स सरकार जर असताना जर साहेबांनी हा शब्द दिला होता तर त्या टायमाला तुम्हीही कॉंग्रॅच्युलेशन केलंच होतं मला, त्या टायमाला तुम्हाला ही गोष्ट पटत होती. आणि ह्या आता थोडंसं तुमच्या घडामोडी झाल्या आतल्या, तर तुम्ही सगळ्यांचे आता नगराध्यक्ष ही तुमच्या मर्जीनुसारच बसलं होतं, त्या टायमालाही साहेबांनी तुमचं मन मर्जी राखूनच काम केलं होतं. आता तुमचा स्वार्थासाठी तुम्ही साहेबांनाही कुठंतरी वेठीस धरून काहीतरी वेगळं राजकारण करून आणि तुमचा मार्ग तुम्ही सफल करण्यासाठी प्रत्येकाला वेठीस धरलं धरून जर प्रत्येक गोष्ट करत असेल तर ती मला तरी वाटत नाही आमदार साहेब पण ह्या गोष्टीसाठी राजी होतील, कारण का त्यांना विकास कामं करायचे. ते विकास कामं, मुरबाडचा विकास हाच ध्येय आहे आणि आमचाही तोच ध्येय. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या निधीतनं आज आम्ही इथं वार्डात सहा नंबर, चौदा नंबर, आज पाचही वार्डाच्या जे विकास कामं करत आहेत त्या कामातही आम्हाला ह्या लोकांनी खूप त्रास दिलेला आहे. नेहमी आम्हाला विरोधकाची भूमिका बजावायला यांनी भाग पाडले, पण आम्ही कधीही विरोधकाची भूमिका बजावली नाही, कारण का आपण महायुतीत आहेत. महायुतीचं जर सरकार आपल्या इथं आहे, सगळी कामं वरती पण आपल्याला केंद्रातही राज्यातही आपली विकास कामं एकत्र बसूनच होत आहेत, तर मग इथे का नाही? हा कुठला धोरण यांनी राम दुधाळे, मी आता रामभाऊ नाही बोलणार, कारण का त्यांनी मलाही एकेरी नावानेच उल्लेख केलेला आहे, त्यामुळे मी त्यांना रामभाऊच रामभाऊ नाही बोलणार, रामच बोलेल. राम हा प्रत्येक वेळेला काही ना काही असे कुरघोड्या करतच असतो प्रत्येक गोष्टीला, आणि कोणाची वार्डात त्रास देण्याचं काम या लोकांनी प्रत्येकाच्या, आम्ही कोणाच्या वार्डात जात नाही, विकास कामाला आम्हाला कधी कोणाला, कारण का आपला मुरबाडचा विकास होते ही पहिली भूमिका असते. यांनी ते त्यांचं नाही, यांना निधी भेटला तर यांना त्रास द्यायचा, त्यांना निधी भेटला तर त्यांना त्रास द्यायचा, हा प्रकार यांच्यात खूप आहे. तर तुम्ही विकासाची स्वप्न नाही बघत, तर तुम्ही भकास मुरबाडाची स्वप्न बघता असं मला वाटते.
त्यांनी ज्या कारणासाठी वेगळा गट स्थापन केला आणि कथोरे साहेबांच्यावर आरोप केले की आमच्यावर निधी, आम्हाला निधी दिला जात नाही, तुम्हाला कसं वाटतं? तुम्ही एक मित्रपक्ष आहात किंवा युतीत आहेत, तुम्हाला कथोरे साहेबांच्याकडून विकास कामासाठी निधी प्राप्त झालाय का, मदत झाली का?
हा, मला आम्हाला नेहमी साहेबांनी मदत केलेली विकास कामं करत असताना, त्याबद्दल आमचा चांगला अनुभव आहे. यांनाही चांगले निधी मिळतच होता, त्याच्यानुसारच त्यांनी एवढी कामं केलीत ना, त्यांच्या वार्डातही कामं झालेली आहे. इथे सतरा नंबर वार्ड ना, सतरा नंबर वार्ड ना दुधाळेपाडा, तर तिथेही आता एवढं मोठं तलावाचं काम झालं आहे सुशोभीकरणाचं.
प्रश्न मला पण विचारा.
मग यांनी हा निधी आणला कुठून? जर कथोरे साहेबांनी निधी दिला नाही बोलतात, मग हा निधी कोणाकडनं आणलेला आहे त्यांनी? कथोरे साहेबांच्या थ्रूच कामं झालेली आहेत ना. आणि हे लोक सगळं झालं का स्वार्थासाठी कुठंतरी आता माझं झालेलं आहे म्हणून आता समोरच्याला काहीतरी चांगलं होतंय, या म्हणजे ही दृष्टी त्याच्यात नाहीच आहे, ही नीतिमत्ता ही राम दुधाळेत नाही आहे. महत्वाची भूमिका ते काय करतात, जेव्हा स्वतःचा आता नगराध्यक्षपद झाला, स्वतः आताचे नगराध्यक्ष चौधरी बाबू चौधरी, आम्हाला गेल्या मासिक सभा होऊन आता दु दुसरी सभा झाली, ठरावाचाही सही त्यांनी केलेली नाही आहे. प्रत्येक गोष्टीला आम्हाला प्रॉब्लेम आणि यांची कामं करायची नाही.
जर महायुतीचं सरकार असताना हे वार्डातली कामही करून देत नाही, मग तुम्ही नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसलेले, तुम्हाला पूर्ण मुरबाडचा विकास बघायचे, तर तुम्ही कुठल्या ह्याच्याने विकास करणार आहेत? आणि साहेबांना तुम्ही बोलता की साहेबांनी कामं करून दिली नाही, आम्हाला प्रत्येक वेळेला साहेबांनी मदत केलेली आहे. आता तुमच्या जोडीला साहेब नाही आहेत ना, मग तुम्ही आता आम्हाला त्रास देत आहेत. त्या टायमाला साहेब होते, साहेबांचं लक्ष होतं, त्या टायमाला बरोबर विकास कामं चालू आहेत. मग आता तुम्ही नगराध्यक्षाच्या खुर्चीत बसून तसं चालवा ना व्यवस्थित. प्रत्येक वेळेला आम्हाला त्रासच देणार आणि विरोधकच बोललेले तुम्ही. आम्ही तुम्हाला कधीच विरोधक मानलं नव्हतं, तुम्ही नेहमी आम्हाला विरोधकाच्या खुर्चीत बसवलेलं आहे आणि विकास कामं आहे आम्ही करणारच. समाजकारणाचं त्यांनी सांगितलं की दीक्षिता वारे दुसऱ्या टर्मची नगरसेविका आहे, दुसऱ्या टर्मची नगरसेविका तिचे वेगळा. आम्ही समाजकारण कोळून पिल्लेलो आहे. आत्ताच राजकारणासाठीच आम्ही समाजकारण केलेलं नाही. माझे पती पहिल्यापासून समाजकारण करत आलेले आहेत आणि आम्हाला तुम्ही नाव देण्याची गरज नाही आहे, आमचं स्वतःचं नाव आहे समाजकारणात. ह्या गोष्टी तुम्ही आम्हाला शिकवू नका, तर तुमच्यापुरतीच ठेवा. एखाद दिवशी आपली नीतिमत्ता आपल्यालाच घेऊन बुडत असे. वाईट राजकारण नका करू, चांगलं समाजकारण करा, हे महत्त्वाचं आहे आपल्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला आपले पूर्ण मतदार बंधू आपल्या पाठीशी उभी राहत असतात तर त्या टायमाला विकास कामं करण्यासाठी राहत असतात, घाणेरडं राजकारण करण्यासाठी राहत नसतात. आणि त्याच्यातनं एक एकच मला सांगायची इच्छा आहे की आत्ताच्या मितीला पूर्ण नगरपंचायतचा विकास कामं जी थांबलेली आहेत त्याचं पूर्ण हे आत्ताचे नगराध्यक्ष आणि रामभाऊ दुधाळे यांनाच मी हे देईल की यांच्यामुळेच आत्ताची विकास कामं पूर्ण रखडलेली आहेत.
ओके.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.